सर्च करू शकता Datta Aher's Youth Motivation. मी लिहून देतो इथे नंतर, Datta Aher's Youth Motivational Speeches इंग्लिशमध्ये टाईप करायचं यूट्यूबवरती, तुम्हाला ते बाकीचे जे टॉपिक आहे ते तुम्ही बघू शकता. तर मराठीत समजावून सांगतो. विवेकानंद हे फक्त 40 वर्ष जीवन जगले, परंतु विवेकानंदांनी जे काही अनमोल विचार मागे ठेवले आहे ते अनंत काळ येणाऱ्या नवीन पिढ्यातील युवकांना, विद्यार्थ्यांना प्रेरणा देत राहतील. तर 12 जानेवारी हा त्यांचा युवा दिन, म्हणजे त्यांचा जन्म जयंती असते 12 जानेवारी, तो युवा दिन म्हणून साजरा होतो. तर विवेकानंदांचा एक स्लोगन आहे युवकांसाठी, arise, awake and stop not till the goal is reach. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं लक्ष हासिल करा. विवेकानंदांनी हे पण सांगितलं, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व इथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा नाही की आपण सर्वांना मल्ल व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. मग शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेत गेलं पाहिजे असं काही नाही, कारण हे विश्व एक व्यायामशाळा आहे. सर्वसामान्यांना परवडेल असा उपाय सांगतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याची संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं आहे आणि अंग झोपून काम करायचं आहे. आजकाल प्रत्येक घरामध्ये एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, खूप लाडात वाढलेले असतात, त्यांना काम करायची सवय नसते किंवा काम करायची लाज वाटते. त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो, तुम्हाला काम नसेल करायचं नका करू, परंतु कोविडसारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला सुरक्षित ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे. जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासने करा, प्राणायाम करा, मैदानी खेळ खेळा, पण दिवसातून एकदा तरी घाम नितळेल एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकाचे झाले पाहिजे, रोज झाले पाहिजे. आलं लक्षात? दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम नितळेल एवढे शारीरिक श्रम आपले झाले पाहिजे. आणि ज्या ज्या संधी असेल त्या संधीचं सोनं करा. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपल्या आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासीन यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या कामामध्ये व्यस्त ठेवा, चांगले विचार आत्मसात करा, त्यांना अंकुरित करा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. ईश्वराने आपणा सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे. या आयुष्यातला फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसं जगतात, कसं विचार करतात, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. म्हणून सांगणं एवढंच आहे की नेहमी चांगले विचार आत्मसात करा आणि त्या विचारांना कृतीत आणा. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण बालपणापासून शिक्षण घेता. मग हे शिक्षण घेत असताना विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे एका वेळेस आपल्या मनामध्ये एकच विचार चालू असला पाहिजे. शिक्षक काय शिकवतात, काय समजून सांगतात, त्यावेळेस मनामध्ये इतर विचार येता कामा नये. नाहीतर मी इथं व्याख्यान देतोय आणि शेवटची मुलं गप्पा मारतात, असं जर होत असेल तर ते सक्सेस होऊ शकत नाही. आलं का लक्षात? तर ज्यावेळेस तुम्ही शिक्षण घेत असाल, शिक्षक शिकवतात वर्गामध्ये, त्यावेळेस एकाग्रचित्ताने ते काय समजून सांगतायत ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचं व्हिज्युअलायझेशन होणं गरजेचं आहे. त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही एखादं पुस्तक वाचता तेव्हा त्या पुस्तकाची जी लाईन वाचता त्या वाक्याचा अर्थ तुमच्या मनामध्ये शिरला पाहिजे. ते जर समजत नसेल तर वाचण्यात काही अर्थ नाही. अशा पद्धतीने एकाग्र चित्ताने तुम्ही अभ्यास कराल तर तुम्ही निश्चित ज्ञानी व्हाल. कारण विवेकानंदांनी म्हटलं आहे, ज्ञानी माणसाचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे तो एकाग्र चित्त असतो. आणि एकाग्रचित्ततेची वेगळी व्याख्या नाही. एकाग्रचित्तता याचा अर्थ एकच की एका वेळेस मनामध्ये एकाच कामाविषयी विचार चालू असतो, त्यावेळेस इतर विचार येता कामा नये. अर्जुनाला जसं फक्त माशाचा डोळा दिसायचा त्या पद्धतीने तुम्ही एकाग्रचित्त होणं गरजेचं आहे. आणि एकाग्रचित्त होऊन चांगला अभ्यास करा. आणि प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्यापेक्षा, आपल्या जीवनमानापेक्षा आपल्या मुलांचं जीवनमान उंचावं, त्यांचं जीवनमान उंच व्हावं, त्यासाठी त्यांनी चांगलं शिकावं, चांगलं नाव काढावं, आईवडिलांचं, गावाचं, शाळेचं, कॉलेजचं नाव निघालं पाहिजे. या दृष्टीने नाही हुशार असले तरी चालेल, पण तुम्ही सुजाण नागरिक, एक समजदार नागरिक बनणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने तुम्हाला सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. एक आदर्श नागरिक बनून एक या शाळेचं, गुरुजनांचं, आईवडिलांचं नाव उज्ज्वल कराल हीच ईश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.